सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्र हो, Nile pratik चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत रमाईच्या लेकी कांताबाई आहिरे आणि शीलाबाई पवार या दोन वाघिणी आपल्यासोबत आहेत. आज त्या स्टुडिओमध्ये यासाठी आलेले आहेत की आज पंचवीस डिसेंबर हा दिवस आहे आणि पंचवीस डिसेंबरला आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि त्या मनुस्मृतीचा दहन दिन आज आहे. मनुस्मृतीचा दहन दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्राभर नव्हे तर संपूर्ण देशभर मनुस्मृती दहन हा दिवस साजरा केला जातो आणि या निमित्तानं अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन आंबेडकरवादीवाल्याकडून आंबेडकरवादी संविधानवादी लोक करत असतात. मित्र हो, आज स्टुडिओमध्ये जाणीवपूर्वक आपण कांताबाई आहिरे आणि शीलाताई आहिरे यांना प्रा बोलवलेलं आहे. त्याचं नेमकं कारण असं आहे की ह्या दोन वाघिणींनी काय केलं आहे, राजस्थानमध्ये मनुस्मृती लिहिणारा जो मनु आहे त्या मनुचा पुतळा राजस्थानमध्ये उच्च न्यायालयाच्या प्रांगणामध्ये सध्याही आहे आणि मनुस्मृतीमध्ये काय लिहिलेलं आहे, मनुस्मृतीने आपल्याला काय दिलं आणि संविधानाने आपल्याला काय दिलं आहे याचा बऱ्यापैकी अभ्यास या दोन्ही महिलांना आहे. हालाकी त्यांचं शिक्षण खूप कमी झालेलं आहे, तरीसुद्धा संविधानामध्ये आणि मनुस्मृतीमध्ये काय फरक आहे हे त्यांनी जाणून घेतले आणि मनुस्मृतीच्या विषयी त्यांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली आणि त्यांनी ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण आता एक लढा उभा करायचा, एक आंदोलन उभं करायचं आहे आणि मनुस्मृती लिहिणारा जो मनु आहे त्याचा पुतळा त्या परिसरातून आपल्याला हटवायचा आहे असं त्यांनी मनाची खुणगाठ बांधली आणि कुठलाही विचार न करता ह्या दोन भीम भीमसैनिक महिला ज्या आहेत ह्या औरंगाबादवरून राजस्थानमध्ये गेल्या आणि तिथं जाऊन त्यांनी मनुच्या पुतळ्याला मनुच्या पुतळ्याला काळं फासलं, तिथं त्यांनी आंदोलन केलं. मनुवाद मुर्दाबाद, संविधान जिंदाबाद अशा घोषणा त्यांनी दिल्या आणि नेमकं नंतर त्यांच्याशी काय घडलं, त्यांच्यासोबत काय घडलं, त्यांच्यावर कसे गुन्हे दाखल झाले, त्यांना किती मारहाण झाली आणि तिथल्या लोकांनी त्यांना काय काय वेदना दिल्या, त्यांना वीस दिवस तुरुंगात राहावं लागलं, त्यांचा जामीन कोणी केला, त्यांच्याकडं पैसे नव्हते, त्या कशा पद्धतीने त्यांनी तो औरंगाबाद ते राजस्थान प्रवास केला, एकंदरीतच ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. औरंगाबाद राजस्थान हा त्यांचा प्रवास कसा राहिला आणि मनुचा पुतळा तिथून हटवला गेला पाहिजे, मनुच्या पुतळ्याला तिथं जाऊन त्यांनी शाईफेक केली, त्यांच्या मनातला तो राग त्यांनी तिथं काढलेला आहे. कांताबाई आहिरे आणि शीलाताई पवार यांच्याकडून आपण नेमकं जाणून घेऊया की त्यांच्यासोबत काय घडलं, समाजात त्यांच्यानी समाजाने त्यांना काय मदत केली, समाज त्यांच्या पाठीशी आहे का, आज त्यांची काय परिस्थिती आहे, हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. कांताताई आहिरे आणि शीलाताई पवार, आपण दोघींचं या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे.
हो, शीलाताई पवार.
आपण Nile pratik या चॅनल रूममध्ये आपण आलेला आहात आणि तुमचं Nile pratikच्या वतीने मी खूप खूप स्वागत करतो दोघींचंही. आणि तुम्ही दोघी खरं म्हणजे स्वागतास पात्र आहातच, कारण की तुम्ही एवढं मोठं काम केलेलं आहे की त्याचं किती कौतुक केलं तर ते कमीच आहे. मनुस्मृतीच्या संदर्भामध्ये आपल्याला अशा आपल्या काय भावना होत्या की मनुस्मृती लिहिणाऱ्या मनुचा पुतळाच आपण तोडून टाकला पाहिजे आणि तो भारतामध्ये राजस्थानमध्ये तो पुतळा उच्च न्यायालयाच्या समोर आवारामध्ये आहे आणि ज्या मनुनी महिलांना अतोनात छळलं आहे आणि अशा अतोनात छळणाऱ्या मनुचा पुतळा आपल्या देशामध्ये आहे म्हणजे हे आपलं दुर्भाग्य आहे असं तुम्हाला वाटलं. आणि संविधानामध्ये आणि मनुस्मृतीमध्ये काय फरक आहे याची जाणीव तुम्हाला झाली, कारण की संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेत आणि मनुस्मृतीने तुमचे अधिकार काढून घेतलेले आहेत. ही मनामध्ये खंत ठेवून तुम्ही राजस्थानला गेलात आणि मनुच्या पुतळ्याचे तुम्ही पुतळाच काढून टाकायचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं हे तुमच्या मनामध्ये कसं आलं आणि कशा पद्धतीने तुम्ही हे सगळं प्लॅनिंग केलं, कसे गेले तुम्ही, हे नेमकं तुमच्या मनात ही सुरुवात कुठून झाली, कशाबद्दल कसं सांगता येईल तुम्हाला?
मी एका महिलेच्या घरी भा घरकाम करत होते आणि तिथं टी व्ही चालू होती आणि तिनं एकदम टी व्ही चालू केल्याच्यानंतर तिथं आपलं संविधान जळत होतं. तर ती लगेच घाईघाई माझ्याकडं ती महिला आली, मी जिथं काम करत होते तिथं, आणि तिनं लगेच सांगितलं म्हणे संविधान तुमचं संविधान जळतं म्हणे तिथं. तर मी तिला ह्या प्रश्न केला का तुम म्हणलं तुमचं संविधान आणि आमचं संविधान असं कसं बोलता म्हटलं, मी असं तिला प्रश्न केला होता. पण ती म्हणे तुमचं संविधान, म्हणलं मग मी तिला विचारलं तू कशावर जगती, तू मनुस्मृतीवर जगती का संविधानावर जगती म्हटलं. आत्ता सध्या तुझे साहेब म्हटलं जे खुर्चीवर बसलेले आहेत म्हटलं ते कशा कशा थ्रू बसतात, मनुस्मृती थ्रू बसतात का संविधानाच्या अनुषंगानं बसतात म्हटलं. मी तिला असं म्हणून तिनं लगेच मग मला थोडं हे रागराग केला माझ्याशी. मग मी तिचे भांडे फेकून आले,
बरं,
अक्षरशः मी तिचे भांडे फेकून आले आणि निघून आले मी तिथनं. मला खूप राग आला तिचा, ती अशी बोलली मला तर.
हां, म्हणजे तुम्ही एका महिलेच्या घरी भांडेकाम करत होत्या आणि भांडेकाम करत असताना टी व्हीवर असा विषय चालला की संविधान जाळलं, संविधान जाळलं.
हो, हां, दिल्लीमध्ये संविधान जाळलं, दिल्लीमध्ये संविधान जाळलं.
हं, हं,
मी म्हटलं संविधान जाळलं तर जाळलं. ती अशी खुश झाली ती खूप, कारण ती मनुवादी विचाराची होती ना.
हं,
म्हणून त्याच्यामुळं मग तिला लय असा आनंद जोश आला होता लय सांगायला.
हं.
कारण मग तिनं मला कामाला लागतानाच तिनं मला विचारलं होतं का तुम्ही कोणत्या समाजाचे आहेत, तर मी तिला सांगितलं होतं मी जय भीम समाजाची आहे म्हटलं.
हं.
तू म्हणे चालतंय मला भांडे घासायला काही अडचण नाही म्हणे. तिनं हा प्रश्न मला केला होता.
हं.
म्हणे पण स्वयंपाक वगैरे आम्ही बनवून घेत नाही म्हणे, पण भांडे बाहेरच्या बाहेर घासता येतात म्हणे.
हं.
तुम्ही म्हणलं चालन, तेव्हा आता परिस्थितीच तशी होती त्याच्यामुळं मला भांडे घासावं लागले तिच्यावाले.
हं.
पण मग जेव्हा ती असं बोलल्याच्या नंतर मग मला कळालं ही मनुवादी आहे म्हणून.
बरं. पूर्ण नाव?
जय भीम सर्वांना. मी राजनगर मुकुंदनगरमध्ये राहते, औरंगाबाद संभाजीनगर. आणि माझं नाव कांता रमेश आहिरे.
तुमचं नाव काय? बरं. आणि शिक्षण किती झालं तुमचं?
सातवी.
सातवी शिक्षण झालेलं आहे.
हो.
अच्छा अच्छा. आणि तुमचे मालक काय करतात?
मातीकाम करतात.
आणि तुम्ही त्यांच्यासोबत माती कामच करत होते?
हो, मातीकामच करत होते.
बरं बरं. अं, आता हे तुम्ही जेव्हा मनुचा पुतळा जाळला तेव्हा तुम्ही आता मगाशी सांगितलं की अं, एका बाईच्या घरी मी काम करायचे आणि काम करत असताना त्यांच्या टी व्हीवर अशी बातमी आली होती की म्हणजे असं दिल्लीमध्ये संविधान जाळलं, तर त्या बाईने तुम्हाला बोलवून सांगितलं की संविधान जाळलेलं आहे.
हो. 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 हो.
मग तुमच्या मनामध्ये कसा विचार आला की आपण अं, हे मनूला जाळलं पाहिजे म्हणून तुमच्या मनात कसा विचार आला?
कारण मी बरेचसे नेते लोकांच्या आपले समाजाच्या तोंडातून ऐकलेलं होतं, मनुवादी लोक असे असतात, मनुवादी लोक आपल्याला विरोध करतात, असं मी पुढारी लोकांच्या ह्याच्यातून ऐकलं होतं. कारण कसं मला थोडंसं वाचता लिहिता येत नाही, पण मग थोडं डोक्यात ठेवूनच मी हे बघितलं, असं समजलं मला मनू काय असतं.
हं.
तर मनू हा सगळा महिला विरोधातच होता तो, कारण ते म त्याच्या मनुस्मृतीमध्ये तसंच लिहिलेलं होतं ना, महिला अशी आहे, महिला तशी आहे, म्हणजे प्रत्येक सगळी स्त्री महिला.
हं. हं. अच्छा. मग तुम्ही अं, कसं ठरवलं, तुम्हाला कसं माहीत पडलं की राजस्थानमध्येच अं, मनुचा पुतळा आहे वगैरे?
आपले मी ते घरी आल्याच्यानंतर कामावरनं घरी आले मी, योगेश साळ साळव्यांना माझ्याकडे तेव्हा छोटा फोन होता, कारण मोठा फोन जरा माझ्याकडे असता तर मी त्यासच तिथंच सर्च केलं असतं का हा मनुचा पुतळा किंवा मनुचा फोटो कुठं कुठं आसन, भारतात आहे का भारताच्या बाहेर आहे, हे माझ्या लक्षात मी कोणाकोणतरी असं करून घेतलं असतं. पण मग मी घरी आल्याच्यानंतर मी योगेश साहेबांना फोन केला, तर ते म्हणे हां ते करता येतं म्हणे, आपण बघू म्हणे जर असला तर कुठं. तर मग मी त्याला घरी बोलून घेतलं, पण म्हणलं येस तू मला ये
म्हणजे तुम्ही ठरवलं होतं की आपल्याला मनुचा पुतळा जाळायचाच आणि पाडायचाच काही करून,
जाळायचंच, हो काही हो आपल्याला जाळायचंच आहे.
आणि तुम्ही त्याचा शोध घेतला.
त्याचा आम्ही शोध घेतला.
हं.
शोध घेतल्याच्या नंतर मग मी ठरवलंच, मी काम कमी केलं पण हे शोधणं जादा केलं. हा कुठंच असन, हा कुठंच असन, असं माझं माझा विचारच ते चाललेले होतं. असंच केलं. आपलं आपलं जर संविधान ते जाळतात तर मग ह्यांना कशाला ठेवायचं? हे मनुवाद्याला ठेवायचंच नाही ना.
हां.
याला बुडापासूनच याची मुळीच उपटून फेकून आपण.
अच्छा, म्हणजे संविधान जाळण्याचा राग तुमच्या डोक्यात होता.
डोक्यात होता माझा खूप. म्हणजे मी कसं माहिती का, मी संविधानावर चालणारी
बाई.
बाई आणि एक अडाणी बाई आहे, पण मला संविधान लय कळतं.
हम्म. हम्म. संविधानाने आपल्याला हक्क दिले, अधिकार दिले संविधानाने.
म्हणजे हक्क म्हणजे हक्क म्हणजे त्याच्यावरच माझी जिंदगी त्याच्यावरच आहे असं म्हटलं तरी चालन.
हम्म. आणि मनुस्मृतीमधून तुम्हाला काय वाटत होतं?
मनुस्मृती म्हणजे ती आपल्या विरोधातच आहे.
महिलांच्या विरोधातच आहे, महिलावर अन्याय करणारीच आहे आणि अशी जो कोणी लिहित असेल तर ती जाळलीच पाहिजे.
हो आहे, जळलीच पाहिजे. आणि प्रत्येकानं खरंच पंचवीस डिसेंबरला तर प्रत्येकानं घरोघरी मनुस्मृती जाळलीच पाहिजे.
बरं, मग आपण राजस्थानला कसे गेले, कसं प्लॅनिंग केलं मग तुम्ही राजस्थानला जायचं?
आम्ही मी एक एक महिन्यापासून शोध घेत होते, कसं जायचं कसं जायचं कसं जायचं. एक महिन्यात विचार केला आणि सोबत तर कोणीतरी पाहिजे ना इकडनं.
हम्म.
म्हटलं एक शीलाताई म्हणून माझ्या त्या जवळच्या होत्या, त्यांना मी घेतलं आणि त्यांना घेऊन मग तिला मी मी तिला कळवलं नाही का कुठं जायचं आहे म्हणून, पण मी तिला म्हटलं आपल्याला जायचं तर ती पण लगेच तयार झाली. इतकी आजारी होती, आजारी असतानाही मी तिला उचलून नेलं आणि नेल्याच्या नंतर मग तिला मग तिथं पोचलो आम्ही. तीन दिवस आम्हाला गाडीमध्ये लागले, कारण शनिवारीच जयपूरला गाडी जायला, अशी इतर गाडीच नाही.
हम्म.
गाडीचा पण शोध घेतला.
औरंगाबाद औरंगाबादवरून एकच दिवस जाते का आठवड्याला?
हो, एकच दिवस गाडी. आता जर निघले असं आता सांगता येणार नाही, पण त्या ज्यावेळेस आम्ही दोन हजार अठरामध्ये हे प्रकरण आम्ही घडवलं तर तेव्हा एकच दिवस गाडी होती.
बरं बरं. मग तुम्ही तिथे गेल्यानंतर काय कसं घडलं सगळे प्रकरण?
आम्ही तिथं इथून इथून गेलो, पण गेल्याच्या पहिलंच आम्ही ठरवलं. इथून योगेशला घेतलं, दाऊद शेखला फोन केला मी, आपल्याला एका कार्यक्रमाला जायचं आहे म्हटलं. त्याला पण मी कल्पना दिली नव्हती. मग ते म्हणे ठीक आहे, मी इंदूरवरून येतो आहे म्हणे. म्हणलं तू तिकडनं ये, आम्ही इकडनं येतो म्हटलं तिघंजण. आम्ही गेलो ट्रेननं. मग ट्रेननं गेल्याच्यानंतर मग आता पैसे पाणी जमा बिमा केले, याजाना पैसे घेतले एका बाईकडनं पैसे घेऊन मी याजाना हे काम करायसाठी म्हणजे मला एवढा उत्सव आला. पैसे तर मी पैसे पण नव्हते, पण तरी मी त्या बाईकडून पैसे घेतले, तिच्या हातापाया पडले, तिच्याकडनं पैसे घेतले.
म्हणजे पैसेही नव्हते तुमच्याकडे,
मला लय जोश ना,
म्हणजे डोक्यात एकच विचार की मनुचा पुतळा जाळायचा.
मनुचा पुतळा कुठं आहे आणि तो कसा तोडायचा आणि कसं त्याला काळं करायचं आणि कसं त्याला खाली पाडायचं, हे माझ्या डोक्यामध्ये होतं.
पण आम्ही तिथं मग घेतले पैसे बिशे घेतले, मस्त भाकरी बांधून घेतले. दोन दिवसाच्या भाकरी तर आम्ही शक्यतो इथूनच नेल्या होत्या.
हम्म.
पण मग आता तिथं आम्हाला माहीत नाही ना, आम्हाला तिथं अटक होणार आहे. आम्हाला भाकरी बी नाही दिल्या, आमच्या खायला पण नाही दिलं तिथं. जेव्हा आम्ही तिथं पोचलो जयपूरमध्ये, दोन दोन घास खाल्ले आणि पुतळ्याला काळं करायला गेलो.
बर.
हां, तर तिथं गेटवर जाताच आम्हाला पोलीसवाल्यांना घेरा टाकला.
हां, तो पुतळा कुठे उच्च न्यायालयाच्या आवारामध्ये, बेंचमध्ये
हो, एक तो लय मधात आहे, म्हणजे तो सापडू बी शकत नाही असं त्यांना ते पुतळं ठेवलेलं आहे. आणि कलर बी त्याचा तसाच आणि ते कोर्टाचा कलर तसाच, सगळे तसेच लोक आहेत तिकडं.
सुरक्षित आहे, सहज लक्ष देणार नाही असं केलेलं आहे.
हां, असं केलेलं आहे तो.
हं. बर बर.
पण आम्ही पहिल्या गेटनं गेलो तर आम्हाला पोलीसवाल्यानं पकडलं. पोलीसवाल्यानं पकडलं, विचारणा केली त्यानं आम्हाला की बाबा तुम्ही कुणाकडं आलेले आहेत असं त्यांच्या भाषेमध्ये विचारलं. आम्ही म्हणलो आम्ही वकिलाकडं. म्हणे वकिलाचं नाव सांगा. आम्ही सांगितलं पठाण वकिलाचं नाव. तर म्हणे येते म्हणे, अजून काही आले नाही. मग आम्ही त्यांना विचारलं की इथे जेवण कुठे भेटतं, म्हणून आम्ही त्यांच्या तावडीतून सुटून बाहेर निघून गेलो.
हं.
आता काही पुतळा सापडत नाही म्हटलं, आत्ता आपल्याला काही खरं दिसत नाही म्हटलं, पण आपण त्याला इथून काळं करूनच जाणार आहे. आम्ही मागच्या गेटनं गेलो, आम्हाला तिथं दोन तीन गेट दिसले, पण त्यांच्या पद्धतीनं मागच्या गेटनं गेलो तर मला असा पुतळा दिसला तो, असं वाटलं होतं याला काय करून काही नाही. माझी तर पूर्ण जमीन पायाखालची सटकली होती लगे. असं वाटत होतं याला पटकन काढावा का तोडावा का काय वाटलं असं एकदम. आम्ही आमच्या थरावरच नव्हतो असं आम्हाला आम्ही ठरवलं, आम्हाला का पोलीस धरते का आम्हाला गुन्हा दाखल होते आणि आम्हाला असं होईल, आम्हाला कुठल्याच प्रकारचा आम्ही विचार केला नाही आणि आम्ही घाबरलो पण नाही.
कुठल्याच प्रकारचा विचार नाही केला. एकच ध्येय होतं की फक्त पुतळा पाडायचा.
पुतळा काढायचा किंवा त्याला काळं करायचं, त्याचं तोंड काळं करायचं, त्याचं तोंड काळं करायचं असं आम्ही ठरवलं होतं. पण जेव्हा आम्ही काळं बिळं केलं तिथं म्हटलं मग संविधान जिंदाबाद, मनुवाद मुर्दाबाद. त्यावेळेस मग पूर्ण वकील आर एस एसचे वकील पूर्ण आले तिथं. आणि ज्यावेळेस तिथं
तुम्ही स संविधान जिंदाबाद, मनुवाद मुर्दाबाद अशा घोषणा तिथे दिल्या जेलमध्ये,
म्हणल्याच्या नंतर हो आम्ही दिल्या तिथं अर्धा घंटा एक घंटा जोपर्यंत आम्हाला ते हो त्यांची तिथंच उभं राहून त्याच्या शेजारी एक इकडून बसली एक इकडून बसली, पण आम्ही काही हललो नाही जागेवरचं, कारण आम्ही प आम्ही पळूच शकत नव्हतो ना.
कोर्टाच्या आवारामध्ये. हं, हं, हं. बर. हां. हं, हं.
कारण आम्हाला आम्ही तिथं कशासाठी गेलो होतो, काम करायसाठीच गेलो होतो. मग पळायचं कशाला, यांना बोलूनच करायचं.
तुम्ही जेव्हा पुतळ्याला शाई लावली, काळे काळं फासलं, नंतर काय कसं घडलं मग ही घटना काय झाली, पुढे काय झालं?
मग पुढं आम्ही जेव्हा घोषणा वगैरे दिल्या मग खूप वकील लोकं आले. वकील लोकांना आम्हाला हाणमार केली.
तिथल्या वकिलांनी तुम्हाला मारहाण केली?
हो, लय मारलं आम्हाला, एवढं मारलं का आम्ही सांगू शकत नाही. आम्ही एवढं मारलं आम्हाला, लाताखाली याच्या खाली काय काय दंडे फिंडे चट मारले. मग नंतर पोलीसवाले आले, पोलीसवाल्यांना आम्हाला त्यांच्या ताब्यात घेतलं आणि अशोक पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला घेऊन गेले तिथं. मग तिथं आम्हाला त्यांना खूप मारलं. आमचं असं म्हणणं होतं का आम्हाला लेडीजना मारलं असतं तर काही नसतं वाटलं, पण आम्हाला तिथं जेंट्सना मारलं आणि असं मारलं तर आम्ही सांगू शकत नाही आहे, कारण सांगितलं तर आम्हाला थोडंसं हे वाटतं आहे.
दुःख दुःख वाटतं ते गोष्ट.
खूप अन्याय झालेला तुमच्यावर,
म्हणजे एवढा झालेला आहे, आम्ही सांगू मी म्हणते ना, आम्ही सांगूच शकत नाही आम्हाला कसं मारलं आणि कुठं कुठं मारलं आम्ही, हा आम्ही सांगू शकतच नव्हतो.
अमानुषपणे अमानुषपणे मारहाण झाली तुम्हाला,
हां, इतकं मारलं आम्हाला. आम्हाला खायला देत नव्हते, आम्हाला पाणी देत नव्हते, आमच्या हातातून हिसकून घ्यायचे. आम्ही अक्षरशः त्यांचं ते जेवण उष्ट टाकलेलं आम्हा तिकडे तिकडे हल्ले तर दोन घास खात होतो आम्ही.
एवढं वाईट अवस्था.
एवढे तिथं आम्ही वाईट दिवस पोलीस स्टेशनमध्ये काढले. मग आमचा रिमांड झाला, आम्हाला जेलमध्ये टाकलं. जेलमध्ये पण थोडंसं का आम्हाला हमधूम झाली तिथं पण. मग नंतर आमचे व आठ दिवस ठेवलं, सहा दिवस पूर्ण मारतच होते कस्टडीमध्ये.
पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला किती दिवस ठेवलं तिथं? आठ दिवस. कस्टडीमध्ये म्हणजे काय म्हणायचे काय नेमके ते?
आणि कोणी केलं तुम्हाला, कोणी सांगितलं, कोणी सांगितलं? मग आम्ही म्हटलं आम्ही स्वतः आलेलो आहे म्हणलं, आम्हाला कोणी नाही सांगितलं म्हटलं.
मग त्यानंतर जेलमध्ये कधी टाकलं तुम्हाला?
सहा दिवसाच्या नंतर.
कोर्टामध्ये हजर केलं होतं का?
हो, कोर्टामध्ये हजर करून मग जेलमध्ये नेलं.
अच्छा, मग जेलमध्ये किती दिवस राहिले तुम्ही तिथे?
आम्ही तिथं राहिलो अठरा एकोणीस दिवस.
अठरा ते एकोणीस दिवस राजस्थानच्या जेलमध्ये होत्या तुम्ही दोघी?
हो, दोघी आहे.
बरं बरं. मग तुमची जामीन कशी झाली? कोणी तुम्हाला तिथं मदत केली?
आमचे ते योगेश साळवे होते, त्यांना आमची जामीन केली. त्याची गाडी विकली, त्यांना त्याच्या दोन्ही गाड्या विकून टाकल्या आणि पैसे घेऊन तो जामीन करायला तिथं पोचला. कारण इकडची जामीन चालत नव्हती.
हां,
त्यांना खूप प्रयत्न केले, कोणाला कोणाला घेऊन आला तिथं, पण इकडची जामीन चालत नव्हती, कारण तिकडचीच जामीन लागत होती.
त्यांनी तुम्हाला बऱ्यापैकी मदत केली,
हां, योगेश साळव्यानं आम्हाला खूप मदत केली.
खूप मदत केली.
आणि त्याच्यात आमचे बाबूलाल वकील, त्यांना आम्हाला खूप सहकार्य केलं आणि जेलमध्ये येऊन भेट घेतली, पोलीस स्टेशनमध्ये येऊन भेट घेतली. त्यांना आम आमची जामीन केली. आम्ही त्यांच्या ह्याच्यावरच सुटल्या गेलेलो आहेत, त्यांच्याच वकीलपत्रावर सुटलेलो आहेत.
मग त्याच्यानंतर तिथले स्थानिक जे समाजाचे लोक आहेत आपले राजस्थानचे, तर त्या सामाजिक लोक कोणी तुम्हाला नेते वगैरे कोणी भेटायला नाही आला समाज समाज म्हणून?
नाही, कोणीच नाही, नाही आले, कोणीच नाही आलं. पण तिथे समजतच नव्हतं आपला समाज कोणता आणि त्यांचा समाज का, कारण एकच कपडे वगैरे, त्यांचं बोलणं बिलणं सगळं ते एकच होतं.
कपडे वगैरे ते राहणीमान एकच आहे, भाषा एकच आहे.
फक्त बाबूलाल वकील आम्हाला थोडे आमच्या जानी पछान लागली होती तिथं, म्हणून आम्ही त्यांच्याशी, त्यांना आम्हाला इकडचं महाराष्ट्राचं नाव सांगितलं होतं, म्हणून आम्ही त्यांच्यावर भरोसा करून आम्ही वकीलपत्रावर सह्या दिल्या.
अच्छा. ॲडव्होकेट बाबूलाल, जेव्हा हे प्रकरण घडलं, तुम्ही जेव्हा त्याचं तोंड काळं केलं, मनूचं शाईफेक केली, तेव्हा बाबूलाल तिथंच होते का?
हो, हां. नाही, नव्हते ते.
अच्छा,
पोलीस स्टेशनमध्ये डायरेक्ट आम्हाला भेटायलाच आले होते. मग त्यांना आम्हाला कपडे लत्ते दिले, आम्हाला व्यवस्था.
म्हणजे त्यांना कळलं आणि त्यांना वाटलं की आपल्या समाजाच्या महिला चांगलं काम केलं यांनी, म्हणून त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला.
हो हो, चांगलं काम केलं, पण त्यांच्यावर बी दबाव आला होता तिथं.
त्यांना खूप त्रास झाला या प्रकरणात.
त्रास झाला आमच्यामुळं, खूप त्रास झाला त्यांना.
दोन हजार अठरामध्ये हे प्रकरण झालं, तर दोन अठरा इथे तुम्ही आल्यानंतर मग इथले औरंगाबादच्या लोकांनी तुम्हाला काय मदत केली, कशा पद्धतीने मदत केली?
काहीच मदत काहीच नाही केली समाजानं, काहीच मदत नाही केली, पाठ फिरवली समाजानं.
म्हणजे तुम्ही एवढी कर्तबगारी करून आल्यानंतर औरंगाबाद शहरातला कोणताही नेता तुम्हाला भेटायला नाही आला की किंवा साधी विचारपूस पण नाही केली?
भेटायला नाही आला, बोलले नाही, काहीच नाही, काहीच नाही केली, कोणीच नाही आला आमच्यापर्यंत.
फक्त एक भवरे सर म्हणून आहेत, त्यांना आमचा रामनगरमध्ये आमचा बाबा त्यांना आम्हाला ते संविधानाच्या याच्यावर विचारणावर चालणारे होते, म्हणून ते आमचा शोध घेत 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 ते तिथपर्यंत आमच्या घरापर्यंत पोचले होते. त्यांना आम्हाला थोडीशी मदत केली होती.
त्याच्यानंतर आंबेडकरी चळवळीमध्ये जे दिग्गज म्हणून आता शहरामध्ये वावरतात, भाई असेल, दादा असेल, नेता असेल, तर अशा लोकांनी तुम्हाला कुठल्या प्रकारची मदत केलेली नाही?
कुठल्याच लोकांना पाठ फिरवली त्यांना आमच्याकडं
आणि तुमचं उपजीविकेचं साधन काय? तुमच्याकडे स्वतःचं घर आहे का? कसं
नाही. आम्ही किरायानं राहतो.
काम काय करता?
माती काम करते, भांडे काम करते. मी माझ्या हातात जे काम पडन मी ते काम करते.
समाज म्हणून तुम्हाला समाजाने काय मदत केली?
काहीच नाही केली, पाठ फिरवली म्हणून त्यानं काहीच नाही, समाज म्हणून काहीच काम नाही केलं.
तर कुठल्या प्रकारची मदत?
विचारलं पण विचारलं पण नाही का ताई तुम्ही काय केलं, तुम्ही काय करताय, असं पण विचारलं नाही. कुठल्याही नेत्यानं मला येऊन विचारलेलं नाही आहे.
समाजाची काय, समाजाविषयी काय वाटतं तुम्हाला आता, की लोकांनी काय केलं पाहिजे?
त्यानं काहीतरी आपल्याला ब येऊन कमच कम येऊन विचारायला पाहिजे होतं मला त्यावेळेस, का ताई तुम्ही चांगलं काम केलं आहे किंवा तुम्ही कसं जगता, काय जगता, तुमचे मुलं कसे होते, तुम्ही तिकडं राहिल्या एवढ्या दिवस, तुमचा प परपंच कसा चालतो, तुम्ही कशा राहत्या, असं तरी मग एवढं जरी विचारलं असतं समाजांना तर मला समाधान वाटलं असतं. का नाही माझा समाज मला विचारलं गड्या माझ्या यानं. मी तर सगळं मी माझ्या याच्यावरच केलं, मी सगळ्याच्या माझ्या याच्यावरच चालले.
म्हणजे
मी मी कोणाला काही म्हटले नाही का मला हे द्या मला ते द्या, नाही. पण त्यांना मला थोडं तरी विचारलं असतं ना तर मला माझा समाजाचा गर्व असता, अभिमान असता मला, का माझ्या एखाद्या भावाना किंवा मला एखाद्या बंधूंना मला येऊन विचारलं, हे मला खूप चांगलं वाटलं असतं.
परंतु कोणीच तुम्हाला समोर आलं नाही आणि मदतही केली नाही.
केली नाही, काहीच नाही, विचारलं तर नाही.
बरं, आता हे प्रकरण घडल्यानंतर आता याच्या तारखा सुरू असतील, हे कोर्ट मॅटर झालेलं आहे.
हो
आता आपण इथून जाताना तुम्हाला तारखा वगैरे करावं लागतात का? काय करावं लागतं नेमकं, कशा जाता
हो, तारखेला जावं लागतं आहे ना. आता तर आमचे तर वॉरंटच आलेले आहे. आम्हाला दोन वर्षापासून आमच्याकडं पैसे नाही आहेत, मग आम्ही जाऊ शकलो नाही आहेत. कारण आता तिकडचे वकील तर क बोलवताच आम्हाला, पण इकडून जायला तर पाहिजे ना. आज तिघाचा खर्च म्हटलं तर वीस पंचवीस हजार रुपये लागतात जायला. तिथं आठ दिवस तर राहावंच लागतं आहे, लगेच गाडी मिळत नाही. आठ दिवस बसस्टँडला झोपावं लागतं आहे. कारण आता रूम पण घेतली तर भीतीच राहती, तिकडचे लोकं काही करते का, मारते का, काही करते का. आता तर आम्ही गेलो, एक तर आमचे प्रेत आणावं लागन, नाही तर मनुचा पुतळा काढून येऊ.
असं तुम्ही आता ठाम निर्णय घेतलेला आहे.
ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे. एक तर आमच्या समाजानं प्रेत घेऊन यावा, नाही तर आम्ही तरी पुतळा काढून यावा.
बरं, तुम्ही आता जेव्हा इथून तारखेला जाता तर तिथले ते जे मनुवादी लोक आहेत, ते मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत, तर ते तुम्हाला तिथं काही त्रास देतात का?
हो.
कसं तुमच्यासोबत कसं वागतात?
भर भरपूर. आम्ही साधं त्यांच्या हॉटेलवर चहा प्यायला जरी गेलो तर हातातली चहा हिसकून घेतात, पाणी हिसकून घेतात. तिथं म्हणजे तिथं मुभाच नाही. तिथं म्हणजे आपण इकडूनच आपल्याला काय करायचं, आपल्यासोबत जे असन पाणी वगैरे भाकर बिकर काय असन तीच खाऊन तिथं जावं लागतं.
म्हणजे तुम्ही मनुच्या पुतळ्याला शाईफेक केलेली आहे, त्यांना असं समजलं की ते तुम्हाला पाणीसुद्धा देत नाही तिथं तिथले लोक.
देत नाही तिथले लोक.
तुम्ही कसं जाता तिथं दोन चार दिवस कसं करता?
कारण मग आम्ही अजमेरमध्ये येतो. जेव्हा आमची तारीख होती ना तेव्हा आम्ही अजमेरमध्ये येऊनच पाणी पितो,
तसं तुम्हाला तिथं कोणी जवळ करत नाही, लोकांचा प्रचंड रोष आहे तुमच्यावर.
जवळ करत नाही. हो,
एवढा सगळा विरोध करून तुम्ही तिथं जीव धोक्यात घालून जाता, तुम्हाला काय वाटत, भीती नाही वाटत?
जातो. नाही वाटत. काय मग कशाला भीती वाटायची? भीती वाटायचीच नाही. आपण जे संविधानावर चालणारे लोक ते भिणारे नाहीत ना आपण. आपण भे आम्ही भिलं असतो तर हे काम आम्ही केलंच नसतं. आम्ही असंच आत्ता बी आम्ही तेच म्हणतोय का आम्ही श्वासापर्यंत मरणेपर्यंत ते पुतळा आम्ही काढूनच जाऊ, हे मी डोक्यातच ठेवलेलं आहे. जरी लोकांना असं समाजाला वाटत असेल एकदा काम केलं, मी एकदा नाही, मी हजारदा हेच काम करणार आहे आणि हेच डोक्यात ठेवून हे करणार आहे. मरेपर्यंत मी ते पुतळा इथून काढायलाच लावन, तरच मरण.
बरं, तुम्हाला आता याची परिणामाची तुम्हाला अपेक्षा, तुम्हाला माहिती आहे परिणाम काय होणार आहे. आता याचे कोर्ट मॅटर सुरू आहे, उद्या जर तुमच्या विरोधात निकाल लागला तर तुम्हाला जेल होऊ शकते, तर हे तुम्ही विचार केला का या संदर्भात कधी?
हो. आता आता ते काय म्हणतात ना, तसं म्हणतात ना, ते जुने लोक म्हणत असतात, उकळ्यात तर मुंडकं घातलं तर मुसळला काय घाबरायचं आहे. तर मग आता आपण घाबरणार नाही ना.
अच्छा,
जेल झाली तरी चालन, मेलं तरी तिकडे चालन, पण मरायचं तर समाजासाठीच मरायचं. आता हा ठाम निर्णय घेतलेला आहे मी आता.
असं तुम्ही ठाम निर्णय घेतला. खरंच तुमच्या हिमतीची दाद द्यावी लागेल. तुम्ही एवढी हिंमत करून तुम्ही एवढं मोठं काम केलं आहे, परंतु तुम्ही या ठिकाणी खंतसुद्धा व्यक्त केलेली आहे की समाजाने तुमच्या पाठीशी उभं राहिलं नाही किंवा तुम्हाला प्रोत्साहन दिलेलं नाही आहे.
नाही,
तर समाजाला तुम्ही आता काय नेमकं आव्हान करणार? समाजाला पण तुमच्या अपेक्षा काय आहेत तुम्हाला त्यांच्याकडून?
आता माझं समाजाला एकच माझं म्हणणं आहे का समाजानं थोडंसं मागं वळून बघावा आणि माझ्यासोबत राहून ते पुतळा काढण्यासाठी यावं,
तरच खरं कार्य राहील, नाही तर फक्त मनुस्मृतीला विरोध करून.
तरच कार्य सग मग तरच मी समाज समजेन.
पण आतापर्यंत समाजाने तुम्हाला विचारलंच नाही, समाजाबद्दल तुमचा रोष आहे का?
राग पण येतो, चांगलं पण वाटतं, असं वाटतं आपला
पण समाज पाठीशी नसला तरी तुम्ही तुमच्या ध्येयावर कायम आहात, तुम्हाला ते करायचंच आहे.
हां माझ्यासोबत कोणी नसलं तर मी एकटी करणार.
असं तुमचं ध्येय तुम्ही ठेवलेलं आहे, ठरवलेलं आहे.
ठरवलेले. मी म्हणते ना, मी तिथं गेले, मी जर ठरवलंच, मी म्हणते एक तर माझी प्रेत येईन, नाही तर मी मनूला तरी काढून येईन, ही माझी जिद्दच आहे.
बरं, आता तारखेला जाताना मग तुमच्याकडे पैसा नसतो. तुम्ही आता जेव्हा मनूला शाई फेक केली तेव्हाच तुम्ही जाताना कर्ज काढून गेल्या होत्या, तर मग आता जाताना तुम्ही जेव्हा तारखेला जाता तर मग तुमच्याकडे पैसे नसतात वगैरे, मग कशा पद्धतीने तुम्ही जाता, काय करता?
आता आम्ही काय करणार, आम्ही चार पाच घरचे आम्ही कामं करतो, काही नवऱ्याचे पैसे, काही लेकराचे पैसे, असे थोडे थोडे सगळे तिचा तिचा खर्च ती करण. शिलाताई दाऊद शेखला सांगितलेलं आहे, तुम्ही तुमचा खर्च उचला, मी माझा उचलते. आता असं मिळूनच आपण आपली तारीख करू.
म्हणजे लोकांची धुनी भांडी करून तुम्ही पैसा एकत्र करता आणि मग त्या पैशाने तुम्ही तारखा करता.
हो हो.
तर मग तुम्हाला आतापर्यंत कोणी येण्या जाण्यासाठी भाड्याला सुद्धा कोणी पैसे नाही दिले?
एक रुपया नाही द्याला, एक नाही, काहीच नाही, एकही काहीच आलेलं नाही आहे.
समाजातून एकही दानशूर व्यक्ती समोर आलेली नाही.
आणि आम्ही कोणाला मागितलं पण नाही आणि आम्हाला कोणी दिलं बी नाही. आणि आम्हाला तर पहिली गोष्ट ते विचारलं बी नाही, तुम्ही काय केलं आहे आणि तुम्ही काय नाही केलं. असं मला वाटलं होतं एखादा आपले समाजाचे कोणीतरी येते आणि बंधू विचारते आणि तुम्ही चांगलं काम केलं का, कसं काम केलं बाबा, आमची काहीतरी आम्हाला तेवढं जरी विचारलं असतं तर आम्हाला मनामध्ये आमच्या असं चांगलं काय म्हणतात ना, फुल खुललं असतं.
आनंद वाटला, आनंद वाटला असता की आपण काहीतरी चांगलं
हां, कारण आपल्याला विचारलं तरी येऊन आपण एवढं मोठं काम केलं तर, हां, का आपण कुठंतरी चांगलं काम केलेलं आहे.
किंवा आपण चांगलं काम करतोय असं. कोर्टात तारीख साठी तुम्हाला जावं लागतं, तर मग जा जाण्यासाठी खूप पैसा लागतो, तर मग तो पैसा तुम्ही कसा उभा करता?
आम्ही पैसा काम करतो, कामाचे काय पैसे येते शंभर दोनशे रुपयाने एक एक रुपयाने जमा करावा लागतो. जमा करून ते ठेवावं लागते. मग तारीखीसाठी जमा करून आता वीस हजार रुपये लागत आहेत. दोघीकून काही जमा झाले तर मग तारखेला जावं लागत आहे.
वाईट अवस्था आहे.
हाव.
मग काय तुम्हाला वाईट वाटत नाही का असं की आपण काही जे केलं ते चुकीचं केलं, कारण ते तुम्हाला भोगावं लागतंय?
आता ते भोगावं तर लागतं आहे. जेवढं केलं तेवढं आपल्या तकदीराने आपण भोगणं भोगणं तर सर जरुरी आहे ना. आपण कामच केलेलं आहे ना ते. समाजाला जसं जर समजत नसन ते आमच्या जीवावर आम्ही तर काहीच करू शकतोच ना आता.
तुम्ही शेवटी तुमच्या जीवावर करणार आहे, पण समाजाकडून तुम्हाला अपेक्षा आहे की बाबा कमीत कमी येण्या जाण्याचा तरी खर्च समाजाने केला पाहिजे.
समाज करूच शकत नाही, समाज देत बी नाही.
माझ्या विचारायला येतच नाही ना.
हम आम्हाला विचारतच नाही समाज. समाज उलट आम्हाला बोलतो आहे का तुम्ही कशासाठी गेलते, तुम्हाला भरपूर पैसा भेटला असं. आम्हाला जर पैसा भेटला असता तर आम्हाला घरंदारं राहिले असते. अजून आमचा पसारा लोक देतच नाही.
रूममध्ये तर तिचा पसारा अडकलेला आहे.
म्हणजे तुम्ही एक एक महिना काय घडलं तुमचं सांगा नेमकं? तुमचा पसारा कोण देत नाही?
किरायदाराच्या घरामध्ये किरायानं राहते ना मी, तर पसारा अजून देत नाही मला.
हां,
पसारा दिला नाही बायान तुम्ही असे कामं करतेत म्हणून.
येऊच नका म्हटली ती आमच्या दारात.
दारातही येऊ नका, तुम्ही असे कामं करतात.
मग तुमचं सामान तिकडंच राहिलं, म्हणजे भा भाडं दिलं नाही म्हणून.
पण अजून बी पडेल आहे तिथंच. हाव.
रूम पण देत नाही. मी असेल की अजून भावाकून याच्याकून काही मुलीकून भांडे आणले तर तिथं भावाच्या रूममध्ये आहे आता सध्या.
किती भाडं बाकी आहे त्यांचं तुमच्याकडे?
आता ते झालं असेल बारा महिने.
मग सामान आहे का अजून पडलेलं तिथं कसं?
आता सामान बघायलाच गेलो नाही आम्ही तिथं.
झालं असेल तीस चाळीस हजार रुपये झाला असेल ना, बाराशे रुपयांना रूम होती.
हो.
म्हणजे ते सामान त्यांनी रूम देऊन टाकले असेल ना दुसऱ्या कोणाला तरी का?
काय दिलं असं, आम्ही तिकडे गेलोच नाही.
आता तिचं तिलाच माहिती आता त्या रूमवालीला, आम्ही नंतर गेलोच नाही आणायला.
केवळ पैसे नसल्यामुळे तुमचं तुम्हाला संसाराचं जे काही संसार उपयोगी वस्तू त्या तिथं पडूनच आहे आजपर्यंत.
हो. कधी काम लागत आहे सर, कधी नाही लागत. कामाचं याच्यावर आहे ना. आता सारखं कामही लागत नाही. आणि क वयोमानानं काम होत नाही.
वयोमानानं कामं होत नाही जास्त.
काही मुलीकडे जावं लागतं आहे. आता मला तीन मुली आहे, मुलींचं बी पाहावं लागत आहे ना मला.
मुलगा नाही आहे, नवरा नाही.
मुलगा नाही आहे, नवरा नाही आहे. मग एकटीच्या हातावर एकटीनं काय कमवावं आणि काय खावं आणि कसं राहावं?
दुःख सुख सगळं तिलाच बघावं लागतंय.
मग कधी कधी हे काम केल्यास तुम्हाला पश्चाताप होतो का?
हां, मग आता पश्चाताप होणारच ना.
कोणी साथ देत नसल्यामुळे आणखी त्रास वाटतो मला, कोणीतरी समोर आला पाहिजे.
त्रास मग आता त्रास वाटत आहे. आता ते झालं नाही, गोष्ट झालेली आहे. पण आता त्याला तर काय मागं सरकणार नाही. त्याला पूर्णच करणार. काय त्याला पूर्णच करणार, त्याला मागं हटणार नाही.
हम्म.
जसं होईन तसं मरणं होऊ अका जगणं होऊ.